नमस्कार, आज आपण दुधाच्या साईपासून मलईपासून अगदी 10 मिनिटात तूप कसं तयार करायचं, कसं बनवायचं ती रेसिपी पाहूया. बघा मस्त असं रवाळ असं मी तूप बनवलेलं आहे. कुठलाच मिक्सर विस्कर काही न वापरता अगदी 4 भांड्यामध्ये कुठलाच पसारा न करता हे मी तूप बनवलेलं आहे. त्यासाठी एक मोठी परात घ्यायची आहे. आता ह्या 2 बाउल माझ्याकडे हे मलई आहे, हे 2 डबे आहेत हे छोटे, त्याएवढं भरून माझ्याकडे मलई आहे. हे फ्रीजमध्ये ठेवलेलं 8 दिवसाचं मलई आणि फ्रीज मधून काही अगोदर काढून ठेवायची गरज नाही. तसंच परातीमध्ये घालून पंजाच्या सहाय्याने असं फेटून घ्यायचंय, गोल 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 असं करून फेटून घ्यायचंय. बघा जोपर्यंत ते त्याला लोणी येत नाही तोपर्यंत फेटायचं. अगदी 2 ते 2.5 ते 3 मिनिटं जास्तीत जास्त लगेच तयार होतं. बघा सुरुवातीला एकदम इझिली फेटलं जातं, नंतर थोडंसं जसं लोणी निघत जातं तशा पद्धतीने ते थोडं घट्ट होत जातं. बघा अशा प्रकारे मस्त असं आता हे लोणी निघत आहे. बघा बघा किती मस्त असं हे लोणी तयार झालं. कुठलीच भांडी आणि पसारा करायची गरज आहे का? बघा अशा पद्धतीने करा. आता हे जसं पीठ मळतात त्याप्रमाणे मळून घेऊन आता त्याचं हे पाणी दुधाचं साईडला करून घ्यायचंय. बघा आता हे दूध सगळं साईडला झाल्यावर अगदी मऊ मऊ लोण्याचा गोळा तयार होतो मस्त असं बघा. आणि आता हे जे पाणी उरलेलं आहे ते तुम्ही झाडांना घालू शकता किंवा तुम्ही दहीमध्ये पण घालू शकता. आता हे लोण्याचा गोळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि ते उरलेलं पाणी आहे ते तुम्ही झाडाला घाला किंवा दहीमध्ये वापरा. जर जास्त दिवसाचं असेल तर झाडाला घालून टाका. आता हे कढईमध्ये गरम करत ठेवलंय, मध्यम आचेवर मी आता ही कढई ठेवलेली आहे आणि याला जोपर्यंत तूप निघत नाही, लोणी आधी सुरुवातीला लोणी विरघळवून घ्यायचं. विरघळल्यानंतर त्यावर थोडा फेस येतो, तो आपल्याला फेस मध्ये ढकलत जायचंय चमच्याच्या सहाय्याने किंवा या पाचिवल्याच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने असं मध्ये ढकलत जायचंय. आणि आता बघा मस्त असं हे लोणी आपलं पूर्ण विरघळलेलं आहे आणि आता याला तूप फुटायला लागेल. बघा थोडं थोडं आता तूप फुटायला लागलेलं आहे अशा प्रकारे मस्त असं. आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ अगदी सोपे सोपे रेसिपी येत आहेत, ते तुम्ही नक्की बघा. अगदी घरगुती साहित्यामध्ये अशा मी रेसिपी बनवते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहायलाही विसरू नका. बघा आता ह्याला तेल फुटले, तूप फुटलेलं आहे. आता तूप फुटल्यानंतर तुम्ही असंही ह्याला गाळू शकता, पण आपल्याला जास्त दिवस जर टिकवायचं असेल तर त्याचं हे मावा आहे, हा मावा तुम्हाला थोडासा ब्राऊन होईपर्यंत, तपकिरी होईपर्यंत असंच परतत राहायचंय. बघा मस्त असं हे आता तपकिरी झालेलं. आता आपण ह्याला थोडंसं गार करून आपल्याला गाळून घ्यायचंय. बघा मस्त असं 2 बाउल माझ्याकडे हे मलाई होती, तर एक बाउल फुल तूप निघालेलं आहे. आणि ह्याला तूप गाळून घेतल्यानंतर त्याला झाकून ठेवायचं. झाकल्यानंतर काय होते, त्याला रवाळ टेक्स्चर येतं, मस्त असं रवाळ असं तूप होऊन जातं. आणि ते थोड्या वेळानंतर अजून रवाळ होतं. आता 1 तासानंतर तुम्ही बघा किती रवाळ झालेलं आहे. आता हे मावा आहे तो तुम्ही केकमध्ये किंवा मिठाईमध्ये वापरू शकता. बघा कसं 1 तासानंतर इतकं रवाळ झालं, आता थोड्या वेळाने अजून होईल. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा आणि मस्त राहा.